विश्रांती. थोडी विश्रांती हवी आहे. खूप दमलो आज. गाभाऱ्याला आला होता आज वेगळाच साज. लोक आले असतील निदान लक्ष दशलक्ष. प्रत्येकाचं ऐकून घेतलं कान देऊन दक्ष. कोणी आभार मानले, कोणी गाऱ्हाणे केले. षोडशोपचार सारे संगीतमय झाले. नैवेद्यात सारे पंचपक्वान सजले. गरीब श्रीमंत सारे एका पंक्तीला बसले. पालखीत माझी मिरवणूक आली. आहेरांची माझ्यावर बरसात झाली. पुरणाचा घास मला भरवला गेला. तोच कानी एका भक्ताचा हुंदका आला. बाळ वेदनेत असता घास पोटी कसा जाई. तिच्यासोबत रडलो बनून तिची आई. थोपटून तिला शांत केलं. आता पुरे पळापळ. थोड्याच वेळात सुरू होईल पुन्हा भक्तांची धावपळ. विचार केला खरं की थोडी विश्रांती घेऊ, पण साद येता अंतरंगातून सांगा शांत कसा राहू. कवयित्री शीतल, आवाज आदिल.